Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चुंचाळे परिसरातील निघाल्या स्वामी संकुल या रहिवासी भागात दिनांक 10 सप्टेंबर रोजी 5 ते 6 वाजेच्या सुमारास दोन बिबट मुक्त संचार करताना कॅमेऱ्यात कैद झाले. त्याबाबत सविस्तर असे की रेगलिया बिल्डिंग परिसरातील स्वामी संकुलच्या पाठीमागे तीरथ शेठ परिसरातील नागरीमळा या ठिकाणी दोन बिबट आढळल्याने स्वामी संकुल रेगलिया परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झाले होते. याबाबत नागरिकांनी वन विभागाला माहिती दिल्याचं समजतंय. तसेच वन विभागाची टीम या परिसरात येऊन बिबट्याचा शोध घेत असल्याचं कळतंय. दरम्यान या परिसरात बिबट्याचा राजरोसपणे वावर होत असल्याने नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलंय. तसेच यापूर्वीही या परिसरात बिबट्याचा वावर होत असल्याचं निदर्शनास आले असल्याची माहिती देखील कळतीये. म्हणून वन विभागानं तत्काळ बंदोबस्त करून या बिबट्यांना जेरबंद करण्याची मागणी होतीये. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.